तांदळाच्या भाकरी आहेत मित्रांनो. हे बघा, चुलीवरच बनवितो आम्ही तांदळाच्या भाकरी. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, goodevening. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बऱ्याच दिवसां व्हिडिओ टाकला नव्हता मी, तर आता परत सुरुवात केली आहे मित्रांनो. वेळ भेटत नव्हता त्यामुळं. प्लीज चॅनलला सपोर्ट करा आणि कोणी नवीन बघत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आम्ही आलो आहे थोडं बाहेर, इकडे घराच्या बाहेर आलो आहे फिरायला. इकडचं हे बघा मित्रांनो, वातावरण बघा कसं आहे. हे बघा, संध्याकाळचं वातावरण आहे मित्रांनो. हे बघा, इकडे गार्डन आहे मित्रांनो. हे बघा, पाणी चावलंय. हो बा, हाय कर हाय. बाहेर आलोय मित्रांनो फिरायला हिला घेऊन. घरामध्ये लई फिरते ती ना बा. हाय कर, हाय कर, हाय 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 कर हाय. घर इकडं घर आहे मित्रांनो आपलं. हे बा, हे आपलं घर. कोंबड्या इकडे वरती बसल्या कोंबड्या बा, ह्या इकडं जांभळीवर. इकडं बकर बांधले. हे बा, पाच बच्चे आहेत, पाच पिल्ल इकडे. कोणी नवीन असेल तर प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा.
जाय घेऊन जाय.
होय.
तिला गालाला लावून घ्या.
<laughs> तांदळाच्या भाकरी आहेत मित्रांनो, हे बघा, चुलीवरच बनवितो आम्ही तांदळाच्या भाकरी. काय माखून राहिली आखी. आजचा व्हिडिओ इथपर्यंतच मित्रांनो, भेटू लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.